Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
नंदुरबारात भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची नियोजन बैठक. इंडिया आघाडी ते नाशिकची जागा यावर गिरीश महाजन यांचं भाष्य. नंदुरबारातील बंडाबाबतही महाजन यांची मार्मिक टिप्पणी. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने नंदुरबारमध्ये नियोजन बैठक घेण्यात आली. या बैठकीला भाजपाचे संकटमोचक मंत्री गिरीश महाजन यांची प्रमुख उपस्थिती होती. मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, उमेदवार डॉक्टर हिना गावित, विजय चौधरी, बबन चौधरी यांच्यासह अनेक नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. इंडिया आघाडीबद्दल मंत्री महाजन म्हणाले, ज्यांचे आमदार खासदार नाहीत असे पक्ष इंडिया आघाडीत आहेत. आता त्यांच्याकडे फक्त शरद पवार आणि उद्धव ठाकरे शिल्लक आहेत. मनोज जरांगे पाटील यांचे नाव न घेता त्यांच्यावरही महाजन यांनी टीका केली.
नाहीये. ही क्लस्टरची बैठक आज होती या ठिकाणी. मी क्लस्टर प्रमुख म्हणजे धुळे, नंदुरबार, रावेर, जळगाव चार मतदारसंघाचा मी क्लस्टर प्रमुख या ठिकाणी आहे आणि म्हणून त्यांची बैठक व्हावी म्हणून मी या ठिकाणी नंदुरबारला आलेलो आहे. आज सगळ्या कार्यकर्त्यांची मनमोकळी चर्चा व्हावी आणि म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे. पण इथे आपण जे म्हणालात की इथे कुठेतरी वादविवाद मिटावे, तर इथे कुठेही वादविवाद नाहीये. मला वाटतं आता कुठली इंडिया आघाडी नाही मला समजत नाही. ज्या पक्षाचा एकही खासदार नाही, ज्या पक्षाचा एकही आमदार नाही, असे सगळे पक्ष त्यांनी जमा केलेले आहेत. आमदार पण नाही, खासदार पण नाही आणि असे सगळे पक्ष एकत्र होत आहेत. आज मुख्य पक्ष जे होते ते सगळे आता बाहेर निघून गेलेले आहेत. ममता दिदी वेगळ्या गेलेले आहेत, बिहारचे ते वेगळे निघून गेलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आंध्रमधले, साऊथमध्ये सगळे नेते वेगळे निघून गेलेले आहेत. कोण त्याच्यासोबत आहे? म्हणून मी सांगितलं की पवार साहेब त्यांच्यासोबत आहेत आणि उद्धवजी त्यांच्यासोबत आहेत. त्यांचे 4-4 5-5 आमदार आता शिल्लक राहिलेले आहेत. तिकीट हिनाताईंचं नक्की झालेलं आहे. सगळे जण पार्टीचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. जे आमचे मित्र पक्ष आहेत त्यांच्याशी आम्ही त्या ठिकाणी बोलू. काही छोटे कुरबुरे असतील तर आमचे नेते त्यांची समजूत घालतील आणि राज्यभर सगळीकडे चाललेलं आहे. इथं चाललेलं असं नाहीये. राज्यभर त्या ठिकाणी जोपर्यंत आता एकदा फॉर्म भरला जात नाही तोपर्यंत या गोष्टी चालत राहणार आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की आमच्यामध्ये समन्वय व्यवस्थित आहे. नसेल काही ठिकाणी काही किंचित काही असेल काही वादविवाद तर तो या ठिकाणी मिटवला जाईल.
कोण काय म्हणते आणि कोण कोणाचा प्रचार करताय याला जनता प्रतिसाद देणार नाही. तिकीट वाटप करणे हा पार्लमेंटरी बोर्डचा निर्णय आहे. त्यामुळे सुरुवातीची नाराजी दूर होऊन मित्रपक्ष एकदिलाने प्रचार करतील असेही महाजन यांनी सांगितले. प्रतिनिधी सलाउद्दीन लोहार, Zep Marathi, शहादा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.